नगर जिल्ह्यात संस्थात्मक राजकारण आणि नाता गोत्यांचं राजकारण जसं प्रचलित आहे तसंच इथल्या दिग्गज घराण्यातले राजकीय संघर्ष देखील राज्यासाठी काही नवीन नाहीये काळे कोल्हे आणि थोरात विखे पाटील अशी नावं समोर येतात सध्या यातल्या थोरात विखे पाटील संघर्षाबद्दल आपण बोलणार आहोत चला तर मग सुरू करूया आपण त्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या नगर संघाचे माजी खासदार डॉ सुजय विखे पाटलांनी संगमनेर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे लोकसभा निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर त्यांनी अनेकदा आपली ही इच्छा बोलून दाखवली आहे अर्थात संगमनेरचे विद्यमान आमदार बाळासाहेब थोरात यांनी देखील त्यांना लढायचं असेल तर होऊन जाऊ द्या असं म्हणत विखेंचं आव्हान स्वीकारलंय लोकसभेत विखे पाटील विरुद्ध थोरात या संघर्षातूनच थोरातांनी सुजय विखेंच्या पराभवासाठी मोठी ताकद लावली होती तसं बघायला गेलं तर थोरातांचं राजकारण हे विखे पाटील विरोधातूनच उभं राहिलंय एकोणीसशे अठ्याहत्तरच्या विधानसभेत भाऊसाहेब थोरात जे की नगर जिल्ह्याच्या सामाजिक क्षेत्रातलं मोठं प्रस्थ होत ते निवडून गेले होते मात्र एकोणीसशे ऐंशी साली झालेल्या निवडणुकीत त्यांचं तिकीट कापण्यात विखे पाटलांचा हात होता असं म्हटलं जातं पुढे एकोणीसशे पंच्याऐंशी साली ज्यावेळी बाळासाहेब थोरात निवडणूक लढवण्यासाठी मैदानात उतरले तेव्हा देखील काँग्रेसकडून त्यांना तिकीट न मिळू देण्यात विखे मि पाटलांनी सूत्र हलवल्याचं स्थानिक सांगतात याच दरम्यान शरद पवार आणि विखे पाटलांचा देखील संघर्ष सुरू होता पुढे पवारांनी काँग्रेसमध्ये घरवापसी केल्यानंतर नगर जिल्ह्यातल्या विखे पाटील विरोधकांना बळ देण्यास सुरुवात केली त्यातून त्यांनी एकोणीसशे नव्वद मध्ये त्यांना पक्षात घेत आमदार केलं एका मुलाखतीत थोरात सांगतात काँग्रेसमध्ये असताना मी पवार साहेबांचा लाडका आमदार होतो पुढे पवारांच्या मिळालेल्या पाठबळानं तसंच आपली हुशारी आणि सर्वांना सोबत घेऊन चालण्याच्या वृत्तीनं बाळासाहेब थोरात यांनी आपली मुळ संगमनेर मतदारसंघात घट्ट रोवली त्याबरोबरच अमृतवाहिनी संस्थेच्या माध्यमातून मतदारसंघासह जिल्ह्यात संस्थात्मक राजकारणाचं जाळं देखील रोवलं त्यांचं वर्चस्व संगमनेर मतदारसंघात पाहायचं तर एकोणीसशे नव्याण्णव पासून कोणत्याच पक्षाच्या कोणत्याच उमेदवाराला त्यांच्या विरोधात पस्तीस टक्क्यांपेक्षा जास्त मतं घेता आलेली नाहीये ही बाब संगमनेरमध्ये थोरा त्यांचा दबदबा सिद्ध करण्यासाठी पुरेशी ठरते मात्र तरी देखील विखे पाटील संगमनेरमध्ये जाऊन त्यांना अंगावर घेण्याची हिंमत का करतात तर भौगोलिक दृष्ट्या बघितलं तर संगमनेरची सीमा राहता शिर्डी तसंच कोपरगाव आणि श्रीरामपूर या तीन तालुक्यांना लागते या तीनही तालुक्यात विखे पाटील घराण्याचं मोठं वर्चस्व आहे शिवाय विखे पाटलांचं मूळ असलेल्या राहता तालुक्यातले काही गावं देखील विधानसभा निवडणुकीत संगमनेर मतदारसंघात येतात आणि विशेष म्हणजे निवडणुकीत हीच गावं थोरात आणण्यासाठी डोकेदुखी ठरतात शिवाय ज्या संस्थात्मक राजकारणासाठी विखे पाटील घराणं ओळखलं जातं त्याचं जाळं हे संगमनेरमध्ये देखील पाहायला मिळतं त्याचबरोबर गेल्या दोन अडीच वर्षांपासून राधाकृष्ण विखे पाटलांनी संगमनेरमध्ये थोरातांची पूर्ण कोंडी केली आहे त्यांनी मतदारसंघात आपली माणसं पेरली आहे सोबतच थोरातांच्या माणसांचे जे वाळूचे व्यवसाय चालतात त्याला देखील विखे पाटलांनी आळा घातलाय ज्यामुळे कधी नव्हे ते बाळासाहेब थोरात हे काही प्रमाणात कमजोर पडताना दिसतात त्याचबरोबर यंदाच्या विधानसभेत बाळासाहेब थोरातांच्या जागी त्यांची कन्या जयश्री थोरात या मैदानात उतरण्याची शक्यता आहे आता वडिलांची पुण्याई असली तरी नवख्या उमेदवाराला निवडणूक जड जाणार हे नक्कीच आहे शिवाय स्वतः बाळासाहेब थोरात देखील सिन्नर मधून उभं राहण्याची शक्यता सिन्नर आणि संगमनेर दोन्ही मतदारसंघात लक्ष देणं जड जाणारे आणि ही बाब विखे पाटील ओळखून त्यामुळे ते उघडपणे संगमनेर मधून उभं राहण्याची इच्छा व्यक्त करतात मात्र अजूनही यावरून पडदा उठला नसल्यानं विधानसभेत काय होणार हे तर वेळच सांगेल तोपर्यंत तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स मधून नक्की कळवा